पैठण येथे जागतिक योग दिवस उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद प्रशाला मुलांची पैठण येथे दिनांक एकवीस जून जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी क्रीडा विभाग प्रमुख समशेर पठाण यांनी विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व सांगितले. तसेच नियमित व्यायाम, योग करण्याचे आवाहन केले. योग व कला शिक्षिका अर्चना चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना योग प्रकार, प्राणायाम, सूर्यनमस्कार, वृक्षासन, श्रीपादासन, भुजंगासन, ध्यानधारणा, योगासन याचे विद्यार्थ्यांकडून प्रात्यक्षिकेसह करून घेतले. प्रशाला मुख्याध्यापक अंकुश गाडे यांनी आहार, व्यायाम, ध्यानधारणा याबद्दल अतिशय उपयुक्त अशी माहिती विद्यार्थ्यांना दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी एन सी सी प्रमुख ताराचंद हिवाळे, दिलीप तांगडे, राजेश पाखरे, उस्मान बागवान, कुटे वैशाली, शेख यास्मीन, ज्योती बलखंडे, शेख चांद यांनी परिश्रम घेतले. यावेळी बहुसंख्येने विद्यार्थी उपस्थित होते. त्यांना केळीचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीत व राज्यगीताने करण्यात आली. सकाळच्या वातावरणात योगा करताना विद्यार्थी तल्लीन झाले होते. त्यांच्यामध्ये एक प्रकारचा आगळावेगळा उत्साह निर्माण झाला होता. या कार्यक्रमामुळे निसर्गरम्य वातावरणात विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण तयार झाले. ब्युरो चीफ अनिस कुरेशी, बुलंद आवाज, पाचोड.